Manoj Jarange यांचं महत्त्व कमी करण्यासाठी भाजपनं सुरेश धस यांच्या रूपानं चाल खेळली आहे का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मागील काही दिवसांपासून राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ होत असल्याचं दिसत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून बीड जिल्हा सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. देशमुखांच्या हत्येला दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेलाय, तरी त्यांना न्याय मिळाला नाही. यावरून सातत्यानं विरोधक सरकारला घेरतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली. सातत्यानं ते मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. तसंच मराठा उपोषणादरम्यानही त्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली होती. यावरून आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. सुषमा अंधारे लिहितात की आमदार धस यांच्यासारख्या शाब्दिक फुलोरा मनोज जरांगे यांना फुलवता येत नसेल, मात्र मराठा समुदायासाठी त्यांनी निष्कपटपणे काम केलं हे सत्य आहे. परंतु देशमुख हत्या प्रकरणानंतर जरांगेंना रिप्लेस करून सुरेश धस यांना मराठा मॅन म्हणून प्रस्थापित करण्यात भाजप यशस्वी झालीय, असा आरोप सुषमा अंधारे यांनी केलाय. सुषमा अंधारे यांच्या टीकेनंतर भाजप सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान काल सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी परभणी ते मुंबई लॉंग मार्च काढण्यात आला होता. पण हा लॉंग मार्च सुरेश धस यांनी मध्यस्थी करून थांबवला. यावरून देखील विरोधक त्यांच्यावर निशाणा साधतायत. धस पोलिसांना क्लीन चिट देऊन गृहमंत्र्यांना सेफ करण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे जरांगे यांना बाजूला सारून सुरेश धस यांना मराठा नेता करणं हा भाजपच्या स्क्रिप्टचा भाग आहे का, असा सवाल आता उपस्थित होऊ लागलाय. Bureau report, Maharashtra news twenty four.